काही गोष्टींची कल्पना मी घेतलेली आहे, सगळी ब्रीफिंग मी घेतलेली आहे, परंतु या व्यासपीठाच्या माध्यमातून एकच सांगेन की गृहराज्यमंत्रीपद आणि शिवसैनिक हा जेव्हा एकत्र येतो ना तेव्हा त्याच्याशी पंगा घ्यायचं अजिबात कारण नाही. हे कॉम्बिनेशन फार डेंजर आहे. व्यासपीठावरती शंभूराजे देसाई साहेब देखील बसलेले आहेत. ह्या अगोदर मागच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये म्हणजे महाविकास आघाडी असताना ते देखील गृहराज्यमंत्रीपद होते आणि शिवसैनिक आणि गृहराज्यमंत्रीपद हे जेव्हा कॉम्बिनेशन होतं त्यावेळेला ते फार डेंजर असतं बाबा. आणि तेच सांगायला फक्त आज मी इथे आलोय. इथे कोणाची दादागिरी चालणार नाही, निवडणूक ही कायद्यानेच झाली पाहिजे, म्हणून सगळ्यांनी इथे काही घाबरायचं कारण नाही. तेवढाच फक्त विश्वास द्यायला आज मी इथे आलेलो आहे. एकच फक्त विश्वास द्यायला आलेलो आहे की इथे निवडणूक होत असताना माझं पोलिसांना देखील म्हणणं आहे, आमचा एकही उमेदवार, आमचा एकही कार्यकर्ता कायदा अजिबात हातात घेणार नाही किंवा कायदा मोडणार नाही. परंतु समोर जर कोणी कायदा मोडत असेल त्यांना आपण पाठीशी घालणार असाल तर अजिबात सहन केलं जाणार नाही. मग तिथे शिवसैनिक म्हणून उत्तर देईन, गृहराज्य मंत्रीपद हे आहे मी विसरून जाईन. आज टीका करायचा माझा अजिबात स्वभाव नाही, टीका करायचा माझा अजिबात स्वभाव नाही, परंतु बांधवांना ही निवडणूक ही तुमच्यासाठी महत्वाची आहे. ही निवडणूक तुमच्या घराघरासाठी महत्वाची आहे. आज माननीय एकनाथ शिंदे साहेब नगर विकास मंत्री म्हणून, आज उपमुख्यमंत्री म्हणून आणि ह्या अगोदर 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे खातं होतं, नगर विकास खातं त्यावर देखील साहेबांकडे होतं, आजही शिंदे साहेबांकडे खातं आहे. मग आपल्या शहराचा विकास हा व्हायचा असेल तर नगर विकास मंत्री शिंदे साहेबांकडे आहे. शिंदे साहेबांनी आजपर्यंत ह्या शहराकरता जो विकासासाठी जो निधी दिला आहे आपण त्याच्या स्वतः त्याचे साक्षीदार आहात. त्यापेक्षा पुढे जाऊन सांगेन, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांच्या बाबतीत मला आपल्याला सांगायची आवश्यकता नाही. रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी फलटण तालुक्यासाठी काय केलंय, या जिल्ह्यासाठी काय केलं, माझ्यापेक्षा तुम्ही सर्व त्याचे साक्षीदार आहात. माझं वय 40 आहे, तर 40 वर्षापासून ते या तालुक्याची, या जिल्ह्याची लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करतायत. या नाईक निंबाळकर साहेबांच्या वरती बोलण्याची का कोणाची हिंमत होत असेल तर त्याला उत्तर तुम्ही 21 ते 20 तारखेला मतदानाच्या मार्फत दिलं पाहिजे. त्याला उत्तर एकच आहे, आपले सर्व नगरसेवक निवडून आणा, आपले नगराध्यक्ष निवडून आणा आणि 21 तारखेला जल्लोष करायचा, तेच विरोधकाला उत्तर असेल, अन्य कुठल्या मार्फत उत्तर द्यायची गरज नाही, आवश्यकता नाही. एकाच त्या मार्फत उत्तर द्यायचंय. मतदान करा, शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान करा. आणि मला वाटतं छत्री देखील आपलं चिन्ह आहे, दोन सीटांवरती वाटतं काय, आपल्या धनुष्यबाणाला मतदान करा. आणि रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी जे स्वप्न बाळगले ते स्वप्न उराशी बाळगून त्यांचे आज त्यांचे सहकारी किंवा त्यांचे सुपुत्र अनिकेतजी आज किंवा त्यांच्या घराण्यामधले आज एक नेतृत्व पुढे येत आहे. अनिकेतजींना ऐकता चांगला तरुण चेहरा आज आपल्या इथे निवडून द्यायची संधी आहे. ही संधी घालवू नका, ही संधी घालवू नका. आज मी असेल, माझं वय अजून 40 देखील गाठलेले नाही. आज निलेशजी राणे असेल, आम्ही तरुण आहोत.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या तरुणांना संधी देणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. आपलं नेतृत्व हे तरुण पाहिजे, तो भ्रष्टाचाराने माखलेला चेहरा नको आहे. मगाशी प्रार्थना करत असताना आपण अतिशय योग्य सांगितलं आहे. आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला जेव्हा मंत्रिपद दिली त्याला स्पष्ट सांगितलं की आपल्याला भ्रष्टाचार करायचा नाही, आपल्या जनतेची सेवा करायची आहे, तो जनतेचा सेवक म्हणून अनिकेतजींना निवडून द्या एवढी विनंती करायला फक्त आज मी इथे आलो आहे. माझा विश्वास आहे की 21 तारखेला आपल्या सर्वांसोबत जल्लोष करायला यायचं ना? हात वर करून सांगा बघू, नक्की सगळ्यांना जल्लोष करणार ना? बस एवढीच फक्त विनंती या व्यासपीठाच्या निमित्ताने करतोय. आणि बांधवांनो, पुन्हा एकदा विनंती करेन की मोना एवढंच फक्त आवाहन करेन की येणाऱ्या निवडणुकीपर्यंत आपण शांत राहायचं, काही करायची आवश्यकता नाही. कारण ज्या वेळेस मला इथं ना मगाशी बैठक आम्ही जेवायला काही ठिकाणी बसलो होतो, आता इथे यायच्या अगोदर मला वाटतं एक आपला सोशल मीडियाचा कोणतरी मुलगा आहे, काय त्याचं वय 25-23 वय असेल त्याचं, 22 वयाचा मुलगा, त्यांनी मला एक फोन रेकॉर्डिंग ऐकून दाखवली. 22 वर्षाच्या मुलाला देखील फोन, धमकीचे फोन आलेले आहेत. हे कोण पाऊल उचलतं? ज्याच्या पायाखालची वाळू घसरते, ज्याला आपला सुद्धा पराभव समोर दिसतो, तोच अशी पावलं उचलतो. पण आपला विजय हा निश्चित आहे. ह्याचा शिक्का मोर्तब त्यांनीच केलेला आहे. तर आपल्याला काही सांगाय करायची गरज नाही. अतिशय शांततेने ही निवडणूक आपण इथे पार पाडूया आणि काही चुकीचं होणार नाही. आपल्या कार्यकर्त्यावरती अजिबात अन्याय होणार नाही याची जबाबदारी मी स्वतः गृहराज्यमंत्री म्हणून आज मी इथे घेतोय. कोणावरती अजिबात अन्याय होणार नाही, अजिबात अन्याय होणार नाही. पण कायदा कोणी हातात घेऊ नका, कायदा कोणी मोडू नका, ही माझी आपल्या सर्वांना विनंती असेल. आणि आज इथे माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः त्यांची यायची इच्छा होती परंतु येऊ शकले नाहीत, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणी इथे बसलेल्या आहेत, बरोबर की नाही? महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक निर्णय झाला. माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना प्रत्येक महिन्याला दर महिन्याला 1,500 रुपये द्यायचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच झाला. तो एकनाथ शिंदे साहेब होते म्हणूनच झाला. हे देखील आपल्या लाडक्या बहिणीने मान्य करावं लागेल, आपल्याला तर मान्य करावं लागेल. ती देखील आठवण आपण सर्वांनी ठेवा. असे काही लोक होती की ज्यांनी हे प्रयत्न मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राबवली जाऊ नये, तुम्हाला हे महिन्याला 1,500 रुपये मिळू नये, असे देखील प्रयत्न काही लोकांनी कोर्टात जाऊन केलेले आहेत. पण त्याला कोर्टाने फटकारलं आणि आज ती देखील योजना आज कार्यरत आहे, चालू आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. तुम्हाला जे 1,500 रुपये मिळतात ते मिळत राहतील आणि योग्य वेळी त्याच्यामध्ये वाढ देखील होईल. म्हणून आज अधिक वेळ घेत नाही. आपल्या सर्वांनी मी खरं तर रामराजे नाईक निंबाळकर साहेबांचे मनापासून आभार मानतो. खरं तर समन्वय रामदास भाई आमच्या मूळ गावी गिरवीला येऊन गेलेले आहेत, परंतु मी फलटण तालुक्यामध्ये मी आज पहिल्यांदा आलो. आपल्यामुळे मला हे या तालुक्याचे दर्शन घडलं, माझ्या मूळ गावास माझं दर्शन घडलं. मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा फलटणच्या सर्व नागरिकांना विनंती करेन की उमदा नेतृत्व, तरुण नेतृत्वाला संधी द्या आणि ह्या धनुष्यबाणाला निवडून द्या एवढीच फक्त विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम.